या पंढरपुरा. हे सर्व सुकृतांचे फळ मी लाईन, सर्व सुकृतांचे फळ मी लाईन. हे क्षमा मी देईन पांडुरंगा, क्षमा मी देईन पांडुरंगा.
आता आम्ही ओझरला उतरलेलो आहोत आणि हे बघा, आम्ही बॅगी काढलेल्या आहेत आणि आता आम्ही रूम वरती चाललेलो आहोत. सगळी बघा कशी आता चाललेले आहेत. हाय.
नाचा.
तर चला आता आपण रूमला जाऊया पटकन. नुसती मला तरी दाखवा, मला तरी काय दाखवा बोलते.
मी काय बोलत नाही, मी चुपचाप आहे कधी पण.
तो बघा, तो आहे आमच्या ती बिल्डिंग. तर आपण जाऊया पटकन त्या बिल्डिंग मध्ये. चला एक्सपिरियन्स घेऊया छानवाल्याचा. तर हे बघा, आता मंदिरच्या समोरच आम्ही रूम घेतलेला आहे.
गाईस,
तर चला आपण पटकन जाऊया.
आणि तुम्ही बघू शकता इकडे हॉटेल खूप आहे.
तर म्हणजे आता बघा खाणार आहोत आम्ही आता.
आम्ही त्या तिकडे चाललोय, आम्ही आता जेवायला चाललोय. दाखव दाखव ना तुझ्या तुझ्या तुझ्या.
चला आपण जाऊया पटकन.
अरे ते दाखव ना मग तुम्ही.
काय दाखवू हे?
तो घर. हा, आम्ही तिकडे राहणार आहेत. आम्ही आता परत जेवायला चाललोय. तर चला आपण जेवायला जाऊ. ही जीवा आणि आमची मामी,
तिचं नाव घेताना आम्हाला जीवस्थान आठवण येतं.
ही आमची मामी.
चला हे बघा, ही लॉन्ड्री आहे आणि आपण जाऊया आत आता पटकन. आपण जाऊया आता रूम बघू आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा दोघी बहिणीच कसे बात करतात. हे बघा इकडे आता गॅलरी आहे. हे बघा डायरेक्ट समोर इकडे गण डायरेक्ट आम्हाला इकडे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता.
किती छान ना, मंदिराच्या समोरच आमचा रूम आहे. सो आता आम्ही फ्रेश होतो पटकन आणि थोडा खालती जेवायला जातो. हे बघा, हा मंदिर आणि इकडे आमचा रूम आहे. किती छान आहे ना. सर चला आता आपण खाली जाऊया. आता आम्ही इकडे जेवायला आलेलो आहोत. बघा लाईन लागली आणि बघा जीवा मी जीवा जीवातला कसा पिकअप करतो तसा कर. आली जीवा आली. हे बघा, आता आम्ही इकडे तलावरती बसलेलो आहोत. तिकडे सगळे बघा लाईन लागली आमची. ही इकडून लाईन लागली, मी तुम्हाला खालती जाऊन दाखवते. पूर्ण ही लाईन लागली. इकडे एक बसला, इकडे एक, इकडे एक, खालती बसला आता मामा.
हाय.
हाय हाय. आणि पोरं मस्ती करतात नुसती. हे बघा, आणि हे बघा ही एक आहे, ही चुटकी चुटकी. आणि इकडं पण आहेत वरती अजून. हा ही साक्षी दीदी, यो श्लोक दादा, ही स्वरा, ही जीवा. ए स्वरा, स्वरा, ही जीवा.
अरे मोठा करा ना रिंग यार.
आई तरी नाचाला.
देखला गमाये यमुनीच्या खांद्यावर हाता खांद्यावर विजूच्या.
बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये बारा वर्षाचे गवळण दुये बारा वर्षाचे गवळण दुये सतरा वर्षाचा वरयल तुला न सतरा वर्षाचा वरयल तुला बसे मी जाते गो दुबई शहरानी बसे मी जाते गो दुबई शहरा उठमाळ्या सांगाला न बैल दुपरे राठाला न बैल दुपरे राठाला उठमाळ्या सांगाला न बैल दुपरे राठाला न बैल दुपरे राठाला बैल दुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला बैल दुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला शेवट्यावर शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला न लीनाबाईचे वराडाला शेवट्यावर शेवटी येतील ते लीनाबाईचे वराडाला न लीनाबाईचे वराडाला. मुंबईत माझ्या धन्या धन्या नलका शायरी झेला धन्या नलका शायरी झेला मुंबई जात माझ्या तालुक्या धन्या धन्या नलका शायरी झेला धन्या नलका शायरी झेला शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो आंबट केलंय पोरी तोंड केला गो आंबट केलंय शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो आंबट केलंय पोरी तोंड केला गो आंबट केलंय पुढचे महिन्यान पगार होईल तवानी न गो शायरी झेला तवानी न गो शायरी झेला पुढचे महिन्यान पगार होईल तवानी न गो शायरी झेला तवानी न गो शायरी झेला.
मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? शिवाय मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? मला तरी न्याल काय, धोतर घेऊन द्याल काय? धोतर नेसून मला वारडाला न्याल काय? धोतर नेसून मला वारडाला न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, हिला तरी न्याल काय? हिला तरी न्याल काय, लुगडं घेऊन द्याल काय? हिला तरी न्याल काय, लुगडं घेऊन द्याल काय? लुगडं नेसून हिला वारडाला न्याल काय? लुगडं नेसून हिला वारडाला न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? बस बाय मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? लाल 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 पोरी गुलाबी गाल गो, लाल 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 पोरी गुलाबी गाल गो, लाल.
आम्ही बर्थडे वगैरे सेलिब्रेट केलं आणि इकडे आम्ही खूप नाचलो आणि आता चाललेलो आहोत रूमवरती झोपायला. तर आपण पटकन जाऊया आणि झोपूया.
तर गाईज, आमचा रूम आहे तो बघू शकता तुम्ही.
आणि आता मी अं, मी तुम्हाला उद्या भेटते.
सकाळी.